अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. मी शीतल तुम्ही सगळ्यांचं आपल्या स्वागत करते आणि नॅचरल सुरुवात करते. म्हणजे आपणास माहिती आहे की जेमतेम थोडे दिवस बाकी आहेत की म्हणजे एकवीस ते वीस दिवस बाकी आहेत आपल्या श्री गुरुपौर्णिमा, ज्याला आपण व्यास पौर्णिमा देखील म्हणतो, या दिवसासाठी, या उत्सवासाठी. येत्या दहा जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार आहे. त्या दिवशी योगायोगाने म्हणा किंवा कसंही म्हणा, पण योग आला आहे की या दिवशी गुरुवार पण आहे, गुरुपौर्णिमा आहे, व्यास पौर्णिमा आहे. आणि ह्या दिवशी आपल्याला आपल्या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या गुरूंसाठी, आपले मार्गदर्शक, आपले शिक्षक, आपले कोणीही असेल, आपले आई वडील असतील, त्यांच्यासाठी काही ना काहीतरी पूजा अर्चा, काहीतरी गोष्टी करण्याचा हा योग आपल्यासाठी वर्षातून एकदाच चालून येत असतो. तर या निमित्ताने भरपूर सेवेकरांनी एकवीस दिवसाच्या आधीपासूनच सेवेला सुरुवात केली आहे. काल परवापासूनच भरपूर सेवेकरांनी श्री स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाच्या पारायणाला, पाठाला सुरुवात केली आहे. एकवीस दिवसात एकवीस पाठ काही जण करतात, कोणी अकरा दिवसाचे पाठ करतात, कोणी सात दिवसाचे पाठ करतात, नंतर कोणी पाच किंवा सरळ सरळ गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक पाठ तरी नक्की श्री स्वामीचरित्र सारामृताचं करतात, म्हणजे करतातच, शंभर टक्के करतात. तर यामध्ये आजचा व्हिडिओ जो आहे तो यासाठीच आहे की बा ज्यांना कोणाला आता श्री स्वामीचरित्र सारामृत यांचे जे पाठ आहेत, म्हणजे एका दिवसात आपल्याला एक पाठ पूर्ण करायचा असतो, म्हणजे एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचायचे असतात आपल्याला एका दिवसामध्ये. तर ज्यांना कोणाला हे शक्य नाही आहे, कारण की आता एका ताईची मला काल कमेंट आली होती की ताई मला जॉब आहे तर कामानिमित्त बाहेर जावं लागतं, तर मला एका दिवसात एक पाठ करणं शक्य होत नाही किंवा एकवीस दिवसामध्ये एकवीस पाठ करणं शक्य नाही, तर मी कशा प्रकारे सेवा करू शकते. तर त्या ताईंना मी कमेंट बॉक्समध्ये पण उत्तर देऊ शकले असते, पण नाही म्हटलं. हा जो प्रश्न आहे तो भरपूर सेवेकरांना, ताईंना, दादांना पडणाऱ्यातला आहे की कारण की आजकाल पाहिलं तर भरपूर जण घर सांभाळून कामाला पण जातात, वर्क टू होम पण करतात, भरपूर अशा गोष्टी आहेत जेणेकरून त्यांना वेळ काढणं शक्य होणार नाही या सेवेसाठी. पण त्यांची तळमळ आहे, इच्छा आहे की नाही मला गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींसाठी, दत्त महाराजांसाठी, जे कोण त्यांचे गुरु आहेत त्यांच्यासाठी काही ना काही सेवा नक्की करायची आहे. एक म्हणतात ना की एक आभार, एक म्हणतात की कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ती सेवा नक्कीच करायची आहे. तर प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असते, फक्त वेळ मिळत नाही. आणि कसं असतं, आपण ज्यावेळेस जॉब करतो त्यावेळेस कुठेतरी एक बांधील होऊन जातो त्या व्यक्ती, त्या कामाशी आपण, आणि कुठेतरी आपल्यावरती पण एक म्हणजे किंवा आपले मालक म्हणा किंवा आपले सर म्हणा जे असतात की त्यांच्या त्या कामाच्या हिशोबाने आपल्याला चालावं लागतं, सगळ्या गोष्टी आपल्याला त्याची मॅनेजमेंट करावी लागते. त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे आपण जायचं टायमिंग आहे, जॉबवरून येण्याचं टायमिंग आपला फिक्स नसतो. तर त्या सगळ्यांसाठी आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे की तुम्ही मन नाराज करून घेऊ नका. तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ असणार आहे की ज्यांना कोणाला एकवीस दिवसात एकवीस पाठ करणं शक्य नाही त्यांनी मी आज सांगणार आहे की कशा पद्धतीने तुम्ही स्वामींची श्री स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचं पाठ किंवा पारायण करू शकता ते. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती असेल की आता दहा जुलै दोन हजार पंचवीस आता गुरुवार आहे त्या दिवशी, तर या दिवशी आपणास माहिती आहे आता या दिवसाला जेमतेम आता वीस ते एकवीस दिवस बाकी आहेत. आता एका ताईंनी म्हटलं की मला जॉब निमित्त, कामानिमित्त मला शक्य होत नाही, कोणाला लहान बाळ आहे, लहान मूल आहे, जॉईंट फॅमिली आहे किंवा इतर गोष्टी पण आहेत की जेणेकरून त्यांना दीड ते अर्धा तास बसणं एका जागेवर शक्य होणार नाही. कारण की आपण ज्यावेळेस पाठ वाचतो त्यावेळेस नियम लागू होतात आपल्याला त्यावेळेस, किंवा आपल्याला त्या ते पाठ पूर्ण एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचत असताना आपल्याला उठायला जमत नाही, कोणाशी बोलणं जमत नाही, मोबाईलवर बोलणं जमत नाही, आपल्याला कोणाशी म्हणजे इशारे करणं सुद्धा जमत नाही आपल्याला. अशा प्रकारे एकाग्रतेने आपल्याला भक्तिभावाने श्रद्धेने ते पाठ वाचायचे असतात. पण हे प्रत्येकाच्या घरामध्ये एवढं शांत वातावरण असेलच आणि तेवढा वेळ देऊ शकेलच असं नसतं. तर आता काय करायचं आहे तुम्ही, तर तुम्हाला खरंच सांगते आता काय करायचं, तुम्ही तीन तीन दिवसाचे म्हणजे तुम्ही काय करायचं तीन तीन दिवसामध्ये सुद्धा एक पारायण पूर्ण करू शकता. जर तुम्हाला खरंच इच्छा आहे की स्वामींसाठी स्वामी म्हणजे गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींची काहीतरी सेवा करायची आहे, आभार किंवा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, तर नक्कीच तुम्हाला मी अगोदर सांगते तुम्ही तीन तीन दिवसाच्या सुद्धा सेवा करू शकता. म्हणजे तीन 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 दिवसामध्ये तुमचा एक पाठ पूर्ण होऊ शकतो. जेणेकरून काय होईल, तुम्हाला एका दिवसामध्ये तीन दिवसाचं पारायण असेल, एका दिवसामध्ये तुमचं म्हणजे तुम्हाला तुमच्या वाट्याला कमी कमी अध्याय येतील आणि तेवढा वेळ तुम्ही नक्कीच देऊ शकाल. तर तीन दिवस म्हणजे काय तुम्हाला सांगते आता बघा, समजा आज एकवीस तारीख आहे, आज ज्यांना शक्य त्यांनी आजपासून करा किंवा उद्या ज्यांना शक्य त्यांनी उद्यापासून करा. आणि अजून एक सांगते, श्री स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचे पाठ किंवा पारायण करत असताना अमावस्येचा काही सुद्धा संबंध नसतो. फक्त गुरुचरित्र आपण आहे ज्यावेळेस आपण त्याचं पारायण करतो गुरुचरित्राचं, ती मोठी पोथी आहे, फक्त त्या पोथी त्या पोथीचं पारायण करत असताना सात दिवसामध्ये किंवा समाप्तीला अमावस्या येता कामा नये, हा एक नियम आहे. म्हणून तुम्हाला सांगते की श्री स्वामीचरित्र सारामृताच्या ग्रंथाचं पाठ किंवा पारायण करत असताना अमावस्येचा काही सुद्धा त्यात संबंध येत नाही, तुम्ही त्या दिवशी पण सेवा करू शकता. आता तीन तीन दिवसाचं पारायण कसं करू शकता, तर बघा आता आज एकवीस तारीख आहे, तर उद्या आहे बावीस तारीख, तर तुम्ही काय करायचं आहे उद्या उद्या एक दोन तीन या तीन दिवसाचा तुम्ही एक संकल्प सोडायचा की मी या तीन दिवसाचं म्हणजे तीन तीन दिवसाची मी अशी पारायण करणार आहे श्री स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाची. संकल्प आधी सोडा, विनंतीचा नारळ स्वामींना ठेवा, जेणेकरून कुठलेही विघ्न तुमच्या पारायणामध्ये पाठामध्ये येणार नाही, सेवेमध्ये येणार नाही. आता पारायण कसं करायचं, तुम्हाला माहिती आहे की श्री स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत. सुरुवातीचे अध्याय खूप छोटे छोटे आहेत, लवकर वाचून होईल तुमचे. फक्त सोळा सतरा थोडासा मोठा आहे आणि त्यानंतर मग परत छोटे छोटे आहे, एवढं काही मोठं नाही आहे. पहिले जे अध्याय आहे तुमचे पाच ते दहा मिनिटातच तुमचे वाचून होतील, एवढे छोटे अध्याय आहेत, एक दोन तीन वगैरे असे जे आहेत. तर आता काय करायचं आहे, तुम्ही ज्या आधी संकल्प विनंतीचा नारळ वगैरे झालं की तुम्हाला उद्यापासून काय करायचं आहे, एक वेळ निश्चित करा की त्या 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 दिवसभरात किंवा वेळेमध्ये मला तेवढा वेळ आहे, त्या वेळेलाच मी ते पारायण करेल. तर कधी सकाळी करू का कधी संध्याकाळी करू असं नाही. तुम्हाला माहिती आहे तुम्ही दिवसभरामध्ये कधी फ्री असता, कामावरून आल्यावरती किंवा तुम्ही सगळ्या काही गोष्टी झाल्यानंतर किंवा ब्रह्ममुहूर्तावर सकाळी सकाळी उठून पण तुम्ही पारायण करू शकता, तरी सुद्धा चालणार आहे. पण एकच टाइम फिक्स करा, जेणेकरून तुमची पण एकाग्रता राहील, तुमच्या पण मनाला शिस्त आणि नियम लागेल तुम्हाला पण की नाही या टायमिंगला मला पारायण करायचं आहे, दुसऱ्या कुठल्याही गोष्टी करायच्या नाही आहे. आता काय करायचं, बावीस तेवीस चोवीस या तीन दिवसाचं एक पारायण करा तुम्ही, एकवीस दिवस म्हणजे एकवीस अध्यायांचं. कसं तर सात त्रिक एकवीस, बघा सात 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 जर अध्याय आपण तीन दिवस वाचले तर आपले एकवीस अध्याय पूर्ण होतात. उद्या सात अध्याय वाचा, परवा सात अध्याय वाचा आणि नंतर तुम्ही सात अध्याय वाचू शकता तिसऱ्या दिवशी. असं तुमचं तीन दिवसाचं एक पारायण पूर्ण होईल. सात त्रिक एकवीस म्हणजे तुमचे तीन दिवसामध्ये सात सात जर तुम्ही अध्याय वाचले तर तुमचं एक पारायण पूर्ण होईल. त्याच्यानंतर परत तुम्ही पंचवीस सव्वीस सत्तावीस अशा प्रकारे तुम्ही दुसरं पारायण पूर्ण करू शकता. नंतर अठ्ठावीस एकोणतीस तीस हे तुमचं तिसरं पारायण पूर्ण होईल.
त्याच्यानंतर तुमचं एक दोन तीन इथे चौथं पारायण पूर्ण होईल. चार पाच सहा इथे तुमचं पाचवं पारायण पूर्ण होईल. सहा सात आठ नऊ इथे तुमचं सहावं पारायण, म्हणजे एक प्रकार तुम्ही सहा पारायण तुमचे पूर्ण होतील. तर तुम्ही तीन तीन दिवसाचे जरी केले तरी, जर तुम्ही संकल्प सोडाल ज्या पद्धतीने तुम्ही करणार आहात त्या पद्धतीने, पण आधी तुमचा मासिक धर्म बघून घ्या. मासिक धर्म झाला असेल तरच त्या हा संकल्प सोडा आणि या प्रकारे तुम्ही सेवा करा, नाहीतर मासिक धर्म येणार असेल परत ते दिवस तुमचे वाया जातील. अशा प्रकारे करू नका. मासिक धर्म सांभाळून झाला असेल तरच या सेवेला सुरुवात करा. कुठलाही पारायण, कुठलीही सेवा सुरू करताना आधी मासिक धर्म होऊन जाऊ द्या, सुचिरभूत व्हा. सहाव्या सातव्या दिवसानंतर मग या सेवांना सुरुवात करायला काही हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही तीन तीन दिवसांचं पारायण पण करू शकता जर तुम्हाला करायची इच्छा असेल तर. तर आता सात सात तुम्ही अध्याय वाचू शकता. आता परत तुम्हाला हे कळालं तीन तीन दिवसाचे तुम्ही कसे पारायण करू शकता ते. जर तीन तीन दिवसाचे पारायण केले तुमच्याकडून सहा किंवा सहा पारायण पूर्ण होऊ शकतात श्री स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाची. आता ज्यांना एका दिवसामध्ये सात अध्याय वाचायला सुद्धा वेळ नाही आहे त्यांनी काय करायचं, तर त्यांच्यासाठी मी सांगेल की तुम्हाला दोन पारायण श्री स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे सात दिवसामध्ये सुद्धा करता येऊ शकतात. तुम्ही रोज जरी तीन तीन अध्यायाचं जरी पारायण म्हणजे तीन तीन अध्याय जरी वाचले असं तुम्ही सात दिवस जरी एक पारायण पूर्ण केलं तरी सुद्धा चालणार आहे. तर ते कधीपासून सुरुवात करायची ते मी तुम्हाला सांगते. तर आता काय करायचं आहे तुम्हाला बघा, आता बघा तुम्हाला सांगते मी इथं. आता ज्यांना कोणाला खरंच मासिक धर्म होऊन गेला असेल त्यांनी काय करायचं आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात, एक दोन तीन चार पाच सहा सात. आता बघा अमावस्या झाल्यानंतर म्हणजे पुढच्या गुरुवार नंतर सव्वीस तारखेच्या नंतर काय करायचं, सत्तावीस तारखेला गुरुवार आहे, सव्वीस तारखेला तुम्ही नारळ ठेवा, संकल्प करा की मी सात सात दिवसाचे दोन पारायण पूर्ण करणार आहे गुरुपौर्णिमेनिमित्त श्री स्वामीचरित्र सारामृताची, असं तुम्ही संकल्प आणि विनंतीचा नारळ वगैरे ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही सात सत्तावीस तारखेला तुम्ही श्री स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचे तीन तीन अध्याय रोज वाचायला सुरुवात करा, जेणेकरून सात दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होईल. आता बघा इथे मी सुरुवात केली, तीन अध्याय इथे वाचले, इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, नंतर इथे तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस, तीन तारखेला तुमचं एक पारायण बरोबर गुरुवारी तुमचं एक पारायण तुमचं पूर्ण होईल सात दिवसाचं. त्याच्यानंतर परत चार तारखेला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस, बरोबर गुरुपौर्णिमेला तुमचं दुसरं पारायण सात दिवसाचं समाप्त होऊ शकतं. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही पारायण करू शकता या सात सात दिवसांचं. आपणास माहिती आहे ज्यावेळेस आपण संकल्पयुक्त पारायण सुरू करतो, तुम्हाला सांगितलं मी तीन तीन दिवसाचे पण तुम्ही पारायण करू शकता. ज्यांना वेळ नाही आहे, ज्यांना अजूनच जास्त कमी प्रमाणात करायचं आहे त्यांनी दोनच पारायण करा, सात दिवसाचं एक पारायण तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये नियम अटी अटी लागू आहेत. नॉनव्हेज खाऊ नका, खरंच सांगतो तुम्हाला, कारण आपण आपल्या स्वामींसाठी गुरूंसाठी आपण ती सेवा करतो आहे. नॉनव्हेज खाऊ नका या सात ते या जेवढ्या पारायणचा काळ आहे आपला त्याच्यामध्ये, तर ते ते करायचं नाही आहे. कुठल्या प्रकारचं व्यसन वगैरे घरामध्ये होणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. कुठल्या प्रकारचे भांडण किरकिर मतभेद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. परान्न कडकडीत वर्ज्य, परान्न खायचं नाही या दिवसामध्ये. आणि संकल्पयुक्त पारायण असेल तर नक्कीच सांगेल मी तुम्हाला की आपलं जे आपण स्वामींसाठी जर करणार असाल तर नक्कीच ब्रह्मचर्याचं पालन सुद्धा करायला विसरू नका. आणि अजून एक सांगते की ज्यांना कोणाला गुरुपौर्णिमेपर्यंत श्री स्वामी समर्थ महाराजांकडून आशीर्वाद हवा आहे संतान प्राप्तीसाठी, की आमच्या आयुष्यामध्ये संतान योग यावा यासाठी ज्यांनी कोणी पारायण सुरुवात केली असेल त्यांनी नक्कीच ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी सुद्धा चालेल, पण नंतर दुसऱ्याशी वाचन करण्याच्या अगोदर सकाळी डोक्यावर शुचिर्भूत व्हायला विसरू नका. पण ज्यांना कोणाचं फक्त गुरूंसाठी ही सेवा करायची आहे, दुसरे कुठले कारण असेल त्यांची सेवेसाठी संतान प्राप्ती सोडून, तर त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन नक्की करायचं आहे, हे सुद्धा म्हणजे विसरू नका तुम्ही. तर अशा प्रकारे मला वाटतं की तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असेलच. तरी सुद्धा काही अजून प्रश्न असेल तरी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याचे सुद्धा मी उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. पण नक्कीच कालच्या प्रश्नाचं आणि त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये सगळ्यांनाच त्याची माहिती मिळाली असेल अशी आशा करते, कारण की हा सगळ्यांना पडणारा असा हा प्रश्न होता. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.